वाहू लागलंय वायफाय वारं. हायफाय घरात वाहू लागलंय वायफाय वारं. जग जवळ आलंय पण मन जवळ येत नाहीत. गुगलच्या खांद्यावर डोकं ठेवून ढसाढसा रडताही येत नाही. चार दोन मानवी सांगाडे फिरत राहतात घरभर. चार दोन मानवी सांगाडे फिरत राहतात घरभर. मनात भयान वाळवंट घेऊन मायेची छाया देईल असा एकही कोपरा शोधूनही सापडत नाही. सुखाच्या शोधात केलं जातं देहाचं वासनांध घर्षण. सुखाच्या शोधात केलं जातं देहाचं वासनांध घर्षण. रिचवले जातात मद्याचे प्याले, विकत घेतली जाते सगळी नशा, पण सुखाचं मृगजळ काही हाती लागत नाही. घराचं भविष्य महाकाय अंतर्जाळात ब्ल्यू व्हेल होऊन अडकून पडलंय. घराचं भविष्य महाकाय अंतर्जाळात ब्ल्यू व्हेल होऊन अडकून पडलंय. आणि इकडं झोपडीत कडाक्याच्या थंडीत एकमेकाला मायेची ऊब देत सगळं कुटुंब सुखानं झोपी गेलंय. सगळं कुटुंब सुखानं झोपी गेलंय.
A great playwright William Shakespeare one where says that what is there in a name. हा वाक्याचा अर्थ खरं म्हणजे सर आपल्या आजच्या कवितेतून कळला.